कोल्हा आणि मुकुट. एकेकाळी घनदाट जंगलात एक धूर्त कोल्हा राहत होता. एके दिवशी जंगलाचा शोध घेत असताना कोल्ह्याने झाडाखाली पडलेल्या सुंदर मुकुटावर अडखळले. ते सूर्यप्रकाशात चमकले आणि कोल्ह्याचे डोळे लोभ आणि कुतूहलाने चमकले. हे राजाचे असावे, कोल्ह्याने विचार केला. जर मी ते त्याच्याकडे नेले तर कदाचित तो मला बक्षीस देईल. कोल्ह्याने मुकुट उचलला आणि राजवाड्याच्या दिशेने निघाला. जाताना त्याला अनेक प्राणी भेटले, एक हरिण, एक ससा आणि एक कासव, जे मुकुट पाहून सर्व आश्चर्यचकित झाले. तुम्हाला इतका भव्य मुकुट कुठे सापडला? हरणाला विचारले. मला ते जंगलात सापडले, कोल्ह्याने अभिमानाने उत्तर दिले. मी ते राजाकडे नेत आहे. तो मला धन आणि सामर्थ्य नक्कीच देईल. हरिण, ससा आणि कासवाने एकमेकांकडे पाहिले आणि नंतर कोल्ह्याकडे पाहिले. सावध राहा, कोल्हे, कासव हळूच म्हणाला. लोभ तुम्हाला अडचणीत आणू शकतो. पण श्रीमंतीच्या विचारांनी आंधळा झालेल्या कोल्ह्याने त्यांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केले आणि आपला प्रवास सुरूच ठेवला. जेव्हा कोल्हा राजवाड्यात पोहोचला तेव्हा त्याला ताबडतोब राजाच्या दरबारात नेण्यात आले. कोल्ह्याच्या पंजातील मुकुट पाहून राजाला आश्चर्य वाटले. तुला माझा मुकुट कुठे सापडला? राजाने विचारले. जंगलात, महाराज, कोल्ह्याने खाली वाकून उत्तर दिले. मला वाटले की ते चोरीला गेले आहे, म्हणून मी ते तुमच्याकडे परत आणले आहे. राजा हसला आणि म्हणाला, माझा मुकुट परत आणल्याबद्दल धन्यवाद. पण मला हे सांगायलाच हवं की या मुकुटाला शाप आहे. जो कोणी हृदयात लोभाने स्पर्श करेल त्याला शिक्षा होईल. कोल्ह्याचे हृदय धस्स झाले. आपल्या लोभामुळेच त्याला या क्षणापर्यंत नेले आहे हे त्याला खूप उशिरा कळले. राजा पुढे म्हणाला, तथापि तू मला ते परत केले आहेस, मी तुला शिक्षा करणार नाही. पण हा धडा लक्षात ठेवा, लोभामुळेच दुःख होईल. कोल्ह्याने कासवाच्या बोलण्यातली सत्यता ओळखून डोके खाली ठेवून महाला सोडला. त्या दिवसापासून तो एक साधे जीवन जगला. त्याच्याकडे जे आहे त्यात समाधानी आणि नेहमी इतरांना लोभाच्या धोक्यांपासून सावध केले. मतितार्थ, लोभामुळे त्रास होऊ शकतो. तुमच्याकडे जे आहे त्यात समाधानी राहा आणि नेहमी शहाणा सल्ला ऐका.